नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट येलमवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाबरोबर चर्चा करत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
मच्छिंदर मुरलीधर नवले.
नवले पण शेळ्या किती दिवस झालं तुमच्याकडे आहे त्या?
माझ्याकडे आता जवळजवळ 10 वर्ष झालं आहे ते.
10 वर्ष झालं आहे का?
हा.
बर बर बर. 10 वर्ष झालं शेळ्या हीच आहे त्या का दुसऱ्या आहे त्या?
तीच आहे ते.
हीच आहे त्या.
हा, पण त्याचं खोडायचं, मोडायचं, म्हातारी जशी काढून टाकायची, दुसरी तरी टाकायची, असं करायचं.
बरं. हा, म्हणजे फक्त 10 वर्ष झालं शेळ्याचं पालन करताय तुम्ही.
हा हा.
मग शेळ्या जे आपल्याला योग्य वाटते ती ठेवायची, जी योग्य नाही वाटत ती काढून टाकायची, अशा पद्धतीने ना?
बस बस. काढून टाकायची. हा हा.
बर.
आता ही झाली तर पुढची आता काढून टाकायची, दुसरी राखायची. तेव्हा ती ताजी राखली, तेव्हा ती ताजी यंदा राखली.
हा, म्हणजे ही या जरा झालेली आहे वाटते का तुम्हाला?
हा, ही जी चांगली 7-8 येतं होऊन गेली.
8 येतं होऊन गेली काय?
सर्व. आणि 3 आणि 2 पिलेशी पिलू.
पुढे या की थोडं.
3 आणि 2 पिलेशी पिलू नाही.
3 आणि 2 पिलेशिवाय.
पिलू नाही.
बर. आता कसे आहे?
आता गाभ आहे.
आता गाभण आहे काय?
हा, ती इली पण तिने एकच दिली ह्या बारीची.
ती शिळी का?
जेव्हा ही खाल्ली.
ती तीच.
हा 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 हा.
पुढे या जरा. ही नेहमी किती पिले देते?
ही दोन पहिल्या रूपासनं दोन दोनच दिली, पण ह्या बारीतच एक दिलो.
मग आतापर्यंत येतं किती झाली तिची?
ही जी चार येत झाली बघा, ही आता पाचवं म्हणजे एकच झालं पाचव्या.
म्हणजे ही पाचवं येत आहे आणि पाचव्या येताला हिला एकच पिलू झालं.
हा हा. ये ये.
एक जरी पिलू दिलं तरी बी पिऊन ती चांगलं मोठं होऊ शकतंय.
हा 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 हा.
हा,
आता तीन शेळ्या आणि एक बकरा आहे.
ती एक आहे ना?
हा, बकरा.
बर बर बर.
आणि ही पहिला रूपाटर आहे बघा आता. म्हणजे 4 महिन्यात लागू गेले. आता तिला ही चौथा महिना चालू आहे बघा.
मल्यापासून काय म्हणला?
जन्मल्यापासून 4 महिन्यात लागू गेलं.
4च महिन्यात?
हा, आता
अहो, आपल्या बऱ्याच शेळीपालकांना असं वाटतंय की 10 महिने 12 महिने थांबायला पाहिजे, आणि तुम्ही तर 4च महिन्यात त्याला लागू घाला.
4च महिन्यात, 4च महिने जन्मून झालं की लागू गेलं बघा आता तिला.
त्या बोकडा बरोबरच आहे काय ते बी?
हा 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 हा.
ह्या बोकडा बरोबरच
तर आपली खापरी पेंड म्हशीला आणलेली ती तीन ती मिसळून ठेवत असतो रोज दोन दोन वंजडी.
गव्हा. बर बर. ही 4 महिन्याची पाट आहे.
हा,
आता ही किती महिन्याची गाभण आहे?
आता ही 3 महिने झालं बघा पूर्ण.
3 महिने झाले का हिला पोरं?
हा, दोनच सांभाळायची, पण 60,000 पिली वर्षाला विकतो तुझी.
दोन्हीची
हा, दोन शेळ्याची.
दोनच शेळ्या सांभाळायच्या, पण वर्षाला 60,000ची इकायची,
पण इकायची, पण अशीच पिली.
अशीच पिली.
हा, कवा ही नाही, दहावं पिलू नाही.
बर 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 बर. मग आता ही तुमच्याकडली पाट गाभण आहे म्हणून सांगता ना तुम्ही, आता नेहमी तुमच्याकडं पाटी, आता ही शिळीची पाटीची ही शिळी झाली पाचव्या हाताची, ही किती महिन्यात गाभण गेली ती पहिल्यांदा?
मला हा, हा. हा. जी पहिल्यांदा येली की 2 महिन्यात, 2-2.5 महिने लागून जाते ती शेळ्या.
नाही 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 नाही, तसं नाही हो. जन्मल्यावर किती दिवसानं? आता ही कशी 4 महिन्यात गेली तशी.
ही येली, आता येली का आता महिना होता, अजून महिना जाणार, 15 दिवस झाला असेल तर अजून महिन्या दीड महिन्यात लागू जाते.
हा. हा. तसं नाही, माझा प्रश्न तुम्हाला कळला नाही. ही 4 महिन्यात आपली गाभण गेली ही पाट जन्मल्यावर, तशी ही बी शेळी तुमच्या घरचीच आहे.
हा. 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 हा.
मग ही जन्मल्यावर किती दिवसानं गाभण गेली?
चारच महिने.
4च महिन्यानं.
चारच.
म्हणजे तुम्ही सरास पाटी 4 महिन्यानं गाभ घाली होता.
हा हा.
हा माझा हा प्रश्न होता.
हा.
आलं की लक्षात तर तुमच्या?
हा हा हा.
म्हणजे 4 महिन्यात पाट गाभ गेली तर तुमच्या मनानं काय असं म्हणजे नुकसान काय वाटतंय का तुम्हाला?
हा. काय सुद्धा नाही.
मग लोक 8-8, 10-10, 12-12 महिने सांभाळते ती कशी हो?
ती पिलीच त्या मापानं असते ती जन्मल्यापासून. धारा काढ, त्याला पोट भरून दूध प्यायला मिळणार नाही. कासा एवढ्या एवढ्या दोन दोन पिली झाल्यावर काय पोट भरायचं?
बर, खरंय की, खरंय की.
आता ह्या ही शिडी 3 पिली देती का मोठी, तिची जवळजवळ एक चांगला चारा खासतोर का नाही, तिने बी पिल्याला दूध पुरतं.
हा हा हा.
ह्या शिडीला आणि त्या शिडीला पाजाई सुद्धा जवळ
म्हणजे पिली चारा खास तोर ह्याला ह्या शेळीचं 3 पिलाला दूध पुरतं.
पुरतंय.
बर बर बर
आणि ती जी आई होती ती तर 4-4 पिली देत होती, 3 आणि 4, 3 आणि 4, आणि वर्षातनं दोनदा.
बर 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 बर. म्हणजे येल्यावर मग 2-2.5 महिन्यांना जी म्हणता ती लवकरच गाब जात होती मग, कारण लवकर गाब गेल्याशिवाय ती 2 येतं होतच नाही ती वर्षात.
हा हा. होतच नाही ती. 1.25 वर्षात 2 येतं बघा, 2 येतं.
6 वर्षात 2 येतं. बर बर बर
आणि त्याला कसं सांभाळ नाही बघा, सांभाळण्याशी कुठलंच होत नाही ना वस्तू.
बर. सांभाळण्याशिवाय होतच नाही.
हा.
सांभाळल्याशिवाय मग आता ती
आता हे न गावना नेऊन त्या पडकात काय सांगा बरं, ती तिळभर अडवायची नेऊन जाग्याला कापायची म्हणजे काय पोट भरावते.
नाही ना.
नेहमी ह्या रोडनी जाय 12 महिने उन्हाळा पावसाळा.
बर
शेतकऱ्यांनी सुद्धा माझी पारख करून बघितली कशी, अरे एवढं चिटकून चारतंय, धानाला खाते ती का काय चारतंय का.
बर. हा हा हा
मग मी हिथनं आता हाणून गेलो तिकडं की त्यांनी येऊन कडं आणि बघायचं कुठं पान तोडलेलं नाही दिसणार.
हा. बर बर बर. म्हणजे झाडपाला हीच खाते.
बस, पण धानात धावून पडत नाही
बर बर. त्यांना सवयच लागली चांगली.
लागली. आणि धानाला चिटकून खातेली पण धानाला नाही ढाका. आणि जर तिनं तोंड लांबवलंय, आपण थिर म्हणलं की माघारी तोंड करा, पण मोहर त्याला वणणार नाही.
हा हा. बर बर बर. वळण लय चांगलं आहे.
लय वळण भारी. मग आता म्हातारीने काय खर्च आहे सांगा.
खरं आहे.
आता एक तर पोरगा ऍक्शन मध्ये वारला, एक पुण्याला.
बरोबर.
मग आता ही आपण दोघांनी काय खायचे इथं?
खरं आहे की, खरं आहे.
मग ह्या ही रडत मोडत आपली दोन तीन सांभाळली का, आपला सालाचा खर्च निघतोय बघा.
होय. सालाचा खर्च निघतोय, खरं आहे.
आणि ही म्हैस येली की उगा एक दिवसाला दोन टायमाचा आपण चारच धरून चालायचं.
हा. धोत्र्याचं खाती का होती?
हा, खाते ती, खाते धोत्रा खाते ती का धोंडा खाते ती.
हा. तेव्हा बाय कसं काट्याचं धरलंय तिनं.
हा, ती तर बी बोंडले खाते ती.
बरं.
हा.
काय विषबाधा काय होत नाही ना?
काय नाही, त्यानं उलट त्याला काय असेल ती निघून जाते.
बर.
हा, लय आयुर्वेदिक औषध चांगलं आहे.
बघाय तेव्हा ते आदर आदर काट होतं तवर धरलं.
हा, आता ती भोगा झाला तर गिळून टाकले.
गिळून टाकलं.
हा, बघ आता तेव्हा त्या धानाकडे गेले पण आल्या का माघारी काय मी हा थिर तर म्हणलं का?
हम्म. नाही नाही, बरोबर आले की महागारी परत.
हा.
बरोबर घासात जायला पाहिजे होतंच.
हा, नियमानं पण जात नाही.
हा. जात नाही, आली महागारी आली खरंच.
आणि मी जर आता इथनं नीट निघालो का माघारी किंवा इकडं, माझ्या मागं खेळ असाच येणार, पण कोणा धानात नाही किंवा कोणा बोबाट नाही आणि आपल्या मागून हलणारच नाही.
हा. बर बर बर. अरे वा. जबर.
काल मी गावाला गेलतो, मंडळी म्हातारी चारीत होती.
बर. हा.
तेव्हा ती अशी ती चारीत होती, त्या मकच्या कडनी म्हैस बोंगाळत पळायला लागली आणि शेळ्या बी थांबना, तिला ऐकनाच गेल्या.
बर. हा, तुम्ही नसल्यामुळं.
हा, का तर सव माझी लागली ना.
खरं आहे की.
मग तिनं काय केलं, नेली राग राग बांधून टाकली.
<laughs> बांधून टाकल्यावर मग चारा
ते काढू काढू टाकला की, पण असे हिन्याला आणि तायत्या चाऱ्याला लय फरक आहे.
फरक आहे की आहे.
उन्हाळ्याचा खाते ती आयता, पण ह्या दिवसात कुठलं ते वास मारत यानं खात नाही ती.
बरोबर आहे की. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा.
धोत्र्याची पाक भोंड खाल्ली ना.
हा, खाते.
पेंड किती आणि गहू किती असतात साधारण?
ह्या चारीला का नाही कोळव कोळव गहू आणि एक एक एवढा पसा बघा ह्याचा पिंडीचा त्यात मिक्स.
हा. बरं. पेंडीचा. बर बर बर.
हा.
बिगर बोलवून ना?
हा हा, कोरडं टाकायचं.
कोरडं टाकायचं.
हा, मग ती काय ती एक टाइमच संध्याकाळी, रोज संध्याकाळी इथनं चरून गेली की ती उदेकच आपल्याला चारीला.
कधीच्या टायमाला ठेवायचं? रोज संध्याकाळी ठेवायचं. हा. चारी लावी.
पण सकाळ नसते काय, सकाळ सोडूनच आणायची.
हम्म. बर.
सकाळी चारलं का ते खुराकाच्यानं पाणी पिऊन इळभर त्यांना खायचं नललंय काही.
खरं आहे की.
हा हा, मग संध्याकाळी इळभर चरून जाते, संध्याकाळी मुठमुठ ठुलं का तेवढं खाऊन उभं रातभर निवांत पडते.
पळापळी होती. हा. दोन शेळ्याची पिली किती म्हणजे किती वर्षात किती विकता तुम्ही? वर्षात, दीड वर्षात?
1.25 वर्षात 60,000ची पिली होती ती बाबा.
सव्वा वर्षात 60,000ची पिली.
हा, आणि जोड का नाही 15च्या खाली कुठलीच जात नाही पाहिजे.
हा. बर.
पाट बोकड असू द्या, आणि बोकड असल्यावर तर मोहरच.
बर. कारण ही बोकड हाईच चांगलं सांभाळायला पण.
हा हा, आता काल ह्याच्या काल लक्ष्मी झाल्यावर येऊन मागितला की.
हा.
हां, 17,000 मागितला.
बर.
मी म्हणलं देवाला सोडलाय म्हणलं.
हा.
आणि माझ्या शेळ्या आता येले ते येल्या का महिने दीड महिन्यात लागू जाते त्या.
होय.
त्या टायमाला कुठं बोकाड हुडकाय जाऊ, ते ज्या आपल्या आपल्या बोकडावर लागू.
बर.
हां.
म्हणजे थोडक्यात संख्या कमी असावी पण चांगली सांभाळावी.
बस बस, चांगली सांभाळावी.
खरं आहे.
आणि काय करता हो, डबकी पिली केस त्याला इतकी इतकी वाढलेली.
बरोबर.
मग 3,000चं पिलू दी 1500ला आणि दी 1400ला.
खरं आहे, खरं आहे.
हा. आणि शेळ्याला कसा एवढ्याच्या वर नाही त्या.
बरोबर आहे तुमचं. बरोबर आहे.
हां, एवढ्याच.
केवढ्या कास आहे त्या? हां हां. बरं.
एवढ्याच्या वर कासच नाही ना ती शेळी बघितली की आपण.
बरोबर. बघितले.
हां, जशी ही शेळी दिसते तशी ती शेळ्या दिसत बी नाही ती.
बरोबर आहे.
अजून
म्हणजे ह्याला कसं करावं लागतंय, म्हणजे चारून आधी खुराक बी लागतंय.
हां, त्याची ही शेळी आता बघा ह्याच्यापर्यंत दसऱ्यापर्यंत येते बघा.
दुसरं काय म्हणलं हो तुम्ही अजून? हां. ही शिळी.
होय, ह्या बारी 3 100% गॅरंटी.
बरं. हां.
हा,
तीन पिले होणार. पण तुम्हाला कशाची गॅरंटी नेमकं कशावरनं वाटतंय?
गॅरंटी म्हणजे तिच्या गाळ्यावरनं कळतंय बघा.
पोटाच्या.
ही खाली जी लोंबकळलंय का पोट, ही पोट दोन पिली असली की एवढं पोट कधीच खाली येत नाही.
हो हो. असं आहे काय?
<laughs> हा,
बरं. तीन पिले असल्यावर खाली येते.
येते.
हां हां.
आणि दोन पिली असली का ही खाली जे असं घोळ सुटला का पोटाला, ती नाही, तिच्या ह्याच्या कासाच्या लेवलनच पोट सफाई राहते वर.
हां. होय. हां. बरोबर आहे.
आणि
आपली पाट कुठल्या बोकडावर गाभण गेली?
ह्याच ह्याच बकरीवर, ह्याच बकरीवर शेळ्या लागू गेले त्या.
ह्याच बकऱ्यावर. बरं बरं.
मग बघा येल्यापासून ही जन्मल्यापासून 4 महिन्यात गाब गेल्या.
ती लय विशेष वाटतंय अहो. पाटलं 4 महिन्यातच गाभण गेली.
हा, आणि बरं कशी शिडी पाठ आता एवढे.
4 महिन्यात गाभण गेली ना, आता कितवा महिना दिला?
चौथा चौथा.
चौथा, म्हणजे 8 महिन्याची पाट आहे.
हा, 8 महिन्याची.
8 महिन्याची पाट.
आता एवढे यात झालं का, झालं बघा दिवाळी झाली तुळशी लग्नापर्यंत लागू जाते बघा तिन्ही बी शेळ्या आणि बराबर चैतात जन्म तिची.
हां. होय. बर बर बर.
आणि आकडा सराव पोळ्याला एका पिली गावती ती सांभाळली तर,
करेक्ट. नाही तसं नियोजन करावंच लागतंय.
आणि नाही सांभाळल्यावर काय त्याच्यात मिळायचं आपल्याला.
नाही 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 सांभाळल्यावर काय?
हा, आज कुठल्याही गोष्टीला लक्ष्मी असली तर चार पैसे लागून येते, आणि लक्ष्मी नसल्यावर काय.
खरं आहे की. खूपच लागतं त्याला.
हा,
बरोबर आहे तुमचं.
आता तेव्हा ती पाटरू मागितली बोकडाच्या लेवलला एका पाळाय.
पाळायला 15,000.
हो, हा, मी म्हणलं तू 20 जरी म्हणला तरी देत नाही. मी आता ही शिडी एवढ्या यात खाऊन मोहल्या त्याला काढणार आहे,
हा हा, पाठवून ठेवायचा.
पाटरून ती शिडी राहू द्यायची.
बरोबर.
म्हणजे मोरचं राखी जायचं, मागटलं काढीत राहायचं.
करेक्ट.
एक नेली पाहुण्यानं तिच्या जोडीची पाठ.
बर.
अहो, हे धाकट्या गाडीच्या सासऱ्यानं का नाही आलं म्हणलं आकाशाचा केवढा आणि एवढा, आता पाहुण्याला काय बोलावं?
हा. एवढ्याला नेली. आता काय करावं, तोटाच झाला की.
होते की जरी झाला तर समाधानी करायला लय लागत नसतं हो, समधीच्याच गोष्टी धरा.
हा. बर.
आज तुम्हाला का हो ना, मी आपण पाहुणा हे हाव, पण येता जाता रामराम केल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणतो आला माणूस
बरोबर.
मानुषीच आहे.
खरंय.
मी बी म्हणतो आला डॉक्टर साहेब मानुषी आहे. अशात राखायची पत आणि पतीलाच महत्व आहे.
बरोबर. खरंय.
त्याने नेली, त्यांच्यात गेले गेले एक 5 का 6 दिवसात लागू गेले बघ.
हा.
आता यायला झालं पाखरू.
बर बर बर.
तर त्यांनी सांगितलं मला, मागल्या 8-10 दिवसात फोन केलता त्यांनी.
हा. बर.
मग किती देऊ पाठीचे पैसे?
हा.
मी म्हणलं, तुमची हिशेबान काय द्या.
हा.
आता ना द्या म्हणलं पाहुणपणानं, मी तुम्ही नेली तशी मी नाव सुद्धा घेत नाही म्हणलं.
हा.
मग तुमच्या हिशेबान काय असेल ती बघा म्हणलं.
हा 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 हा.
मग तिकडं पोरा सासरा असल्यामुळे पोराला विचारलं.
हा.
पोरगा म्हणला तुम्ही आणि वडील जावा, माझ्याकडे काही तसला नको तुम्ही ती बघा म्हणला.
हा. बर. हा.
मग काल परवा दिवशी येऊन देऊन गेलं 10,000 त्याला.
झालं झालं की.
मग म्या म्हणलं हा, मग तू 10 दे नाही तर 12 दे, तुला म्हणायचं नाही एवढं आणि तेवढं, जग सखुशी आहे.
तुम्ही दम काढल्याचा फायदा झाला की. बरोबर आहे, खरं आहे.
हा, एवढ्यातनं मी सांभाळले बघा हे. अहो आता आपण किती वेळ झालं बोलताव, हाय का ढाका कोणी?
नाही नाही, कुठं सुद्धा नाही. धानाला अजिबात तिकडे महागारी आली पण तिकडे गेली नाही.
हा, आपल्या हा.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती. बरं, चारत चारत तुम्हाला दुसऱ्याच्या म्हणजे आता हिथं आला, अशी शेतकरी कोण कामं सांगते ती गाव?
हा. नाही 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 नाही, अजिबात नाही.
नाही ना? नाही ना?
नाही, आपल्या काम सांगत नाही ती, किंवा ती म्हणी नाही ती आरती तर कडल धान आहे असं सुद्धा बोलत नाही ती बा कोणी आपल्या.
बरं बरं.
हा हा, बस बस, नाहीच.
प्रेमानं सगळं आपलं, आपण बी त्यांचं नुकसान होऊ द्यायचं नाही. बरोबर आहे.
आणि तशीच जाती ही धानात, धानाशी राहील का सोकल्यावर?
सोकल्यावर राहत नाही खरंच.
पण आणि ह्याला ही असं आहे म्हणून ह्या रोडनी चरते ती माझी.
वळण तुम्ही चांगलं लावलंय. खरं आहे.
आता किती वाजल्या? 1:30 आहे का नाही?
हा, 1:30 वाजले आता. बरोबर आहे.
मी सोडले ती बघा 11 वाजता.
बर.
11 वाजल्यापासून रोडला जायची तेव्हा ते कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं आहे तुम्हीच ओळखा. <laughs>
नाही, दहनात गेली नाही ती बरं का, महागारी आली.
हा हा,
ही लय मोठं विशेष आहे.
आता बकऱ्याचं घ्या बघा कसा बकरा आला का आपल्याकडे मला.
आला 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 की मनानं झाला की आता.
हा
4 महिने 8 महिन्याची दोन्ही बी.
हा, कोणचं फरक धावतो का तुम्ही? पाटण बोकड सेम आहे ती का?
सेम आहेत, सेम आहेत, खरंच सेम आहे.
हा
8 महिन्याची पिली आहे.
हा, ठीक. तर आता येते द्या बघा शेळ्या.
बरोबर. 8 महिन्याच पिलो आहे ना ही बोकड?
हा, 8 महिन्याचं म्हणजे पाटरू जन्मल्यापासून चौथ्या महिन्यात लागू केलं, म्हणजे लागू गेल्यापासून तिला 4 महिने झाले.
म्हणजे दोन्ही 8 महिने.
8 महिने.
बरोबर. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.